दुसऱ्याचं खाऊन, लक्ष देऊन ऐका, दुसऱ्याचं खाऊन स्वतःचं वजन वाढवणारे बरेच लोक मी पाहिले. वाक्य लय मार्मिक आहे बरं हे. दुसऱ्याचं खाऊन स्वतःचं वजन वाढवणारे लोक मी भरपूर पाहिले, पण दुसऱ्याचं काहीही न खाता ज्या माणसाने संपूर्ण जगामध्ये आपलं वजन वाढवलं तो एकमेव माणूस म्हणजे मनोज जरांगे पाटील. कोणाच्या एक रुपया सुद्धा खाल्ला नाही महाराज त्या माणसाने, पण आज जगामध्ये ओळख निर्माण झाली. महाराष्ट्रापुरती नाही तर जगामध्ये आज ओळख निर्माण झाली. दुसऱ्याचं खाऊन वजन वाढवणारे भरपूर आहेत, पण दुसऱ्याचं एक रुपयाचं न खाता ज्या माणसाने वजन वाढवलं, वजन म्हणजे तब्येतीनं नाही, कीर्तिरूपाने ज्यानं वजन वाढवलं तो एकमेव माणूस म्हणजे कोण आहे? मनोज जरांगे पाटील महाराज. आयुष्यभर फक्त आजही तुम्ही मनोज जरांगे पाटलाच्या न्यूजमध्ये बातम्या पाहते, बातम्यामध्ये माझ्या समाजाला विचारावं लागेल काय म्हणतो तो माणूस, समाजाचं काय म्हणणं ते मला बघावं लागेल, समाजाला विचारल्याशिवाय मी पुढचं पाऊल टाकू शकत नाही म्हणतात का नाही जरांगे पाटील? याचा अर्थ काय? तो माणूस अखंड जीवनभर फक्त कोणासाठी लढतोय? समाजासाठी. आणि असे जरांगे पाटलांसारखे जे समाजासाठी लढणारे असतात ना दादा, त्यांना समाजसेवक म्हणायचं.